आपण पाहत आहात झुंजार एस सी सदोतीस news Osmanabad YouTube channel.
Audio Jungle.
नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या धाराशिव उस्मानाबाद व परिसरातील दहा ठळक घडामोडी. शक्तिपीठ मार्गासाठी शासनाची अर्ध्या रात्री धरपकड सुरू. शेतकऱ्यांनी घेतले पेट्रोल अंगावर ओतून. परभणी पोलिसांची उडाली धावपळ व पळापळ. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र धुरगुडे यांनी आमदार तानाजी सावंत यांनी देऊ केलेले जिल्हा परिषद अध्यक्षपद झिडकारले. आम्ही कोणत्याही परिस्थितीत आमिषाला बळी पडणार नाही, राष्ट्रवादी महायुतीसोबतच राहणार असल्याचेही खडसून सांगितले. विविध क्षेत्रात कामगिरी करणाऱ्या स्मृती गौरव चिन्ह पवनराजे स्मृती गौरव दोन हजार सव्वीस करिता दैनिक यशवंतचे जिल्हा प्रतिनिधी तथा व्हॉइस ऑफ मीडियाचे महानगराध्यक्ष मल्लिकार्जुन सोनवणे यांना प्रदान. महायुतीचे बत्तीस जिल्हा परिषद सदस्य कर्नाटकात अध्यक्षपद निवडणुकीचा कार्यक्रम होईपर्यंत डोंगरदऱ्यात व समुद्राकाठी आहेत सहलीवर. महायुती एकत्रच असल्याचा केला जातोय दावा. सतत अंधश्र अंधश्रद्धेच्या विरोधात असणाऱ्या रयतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती पूजा व हवन करून जयंती साजरी केले, हा महाराजांचा अपमान नाही का? विधी सेवा प्राधिकरण जिल्हा परिषद व प्रशासन जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्वसामान्य जनतेपर्यंत शासकीय योजनेचा लाभ मिळण्यासाठी एक मार्च रोजी शिबिराचे आयोजन करण्याचे जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांचे यांनी दिले सर्व प्रशासनाला निर्देश. लाडक्या बहिणीची ई के वाय सी ग्रामसेवक व अंगणवाडी कर्मचारी यांच्या मार्फत सोमवारपासून विशेष मोहीम होणार सुरू. कोणत्याही अडथळ्याविना दुरुस्ती करून घेण्याचे आवाहन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केले लाईव्हद्वारे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मुंबई स्थित सर्व वार्ड व तालुका कमिट्या केल्या बरखास्त. पाच एप्रिल रोजी या सर्व कमिट्याच्या निवडीसाठी निवडणुका घेण्याचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिले आदेश.
धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्याच्या बारावीच्या परीक्षेचे विविध केंद्रावर टाकलेल्या धाडीत पंधरा विद्यार्थ्यांवर कॉपी प्रकरणी केली नोंद, पर्यवेक्षकावर झाला गुन्हा दाखल, तर सहा शिक्षक केले निलंबित. वाशी ठाण्याच्या हद्दीत गस्त घालणाऱ्या घालत असताना टेम्पोमध्ये दाटीवाटीने होत असलेली गायी व बैल खोंडाची वाहतूक वाशी पोलिसांनी रोखली. तुळजापुरात तुळजाई ऑनलाईन पद्धतीने सिंहासन पूजा नोंदणी झाली सुरू. एकोणीस फेब्रुवारीपासून सकाळी दहा ते तेवीस तेवीस फेब्रुवारी सकाळी दहापर्यंत करता येईल ऑनलाईन नोंदणी. लकी ड्रॉ पद्धतीने काढली जाईल पूजेची यादी. या होत्या धाराशिव व उस्मानाबाद परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच पाहत रहा झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद तथा झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.